आमच्या तळ कोकणात दशावतारी नाटकांना विशेष असं महत्त्व आहे. गेल्या आठशे वर्षापासून चालत आलेली ही परंपरा अजूनही काही कलाकार अगदी मनापासून जोपासताना दिसतात. दशावतारी नाटकांची आवड ही मला माझ्या आजीमुळे निर्माण झाली. माझी आजी नेहमी मला लहान असताना तिच्यासोबत नाटक पाहण्यासाठी घेऊन जायची. तिची ती आवड आज माझ्यामध्ये जिवंत आहे. काही दिवसापूर्वीच आमच्या गावात हे नाटक सादर करण्यात आलं होतं. त्यात एक मालवणी कलाकार स्वतःची कला सादर करताना अतिशय उत्कृष्ट असा अभिनय करत होता आणि त्याचा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड केला.
करीता कुणग्यात माझ्या पिकताला त्याच्यावर पोट पाणी आमचं चलताला, पण ह्या पावसान शिरा मारली, नांगरच घालूक दिना नाही कुणग्यात. उगतलंय का आणि खातलंय का माती? काय केलं बापाशीन माझ्या माका सांगले हुनागला लोक काय ता जाऊ नये. आज्या पंजापासून शेतीचा व्यवसाय आम्ही करीत दिलो हा, समजला? जा काय गावात त्याच्यावर पोट पाणी चालवायचा. माझी पाच पन्नास ढोरा खोटा सांग, सकाळी सोडले का तीन साला हाडून बांधावं. ह्यांच्यासारखे माझ्या वांगडा सगळे येतात ढोरा, राग मानू नका, तुमका बराच उठलं. हे ह्या काकांसारखे आवडत ते सगळे आम्ही ढोरा घेऊन जातो. सकाळी सोडली का तीन सांज झाली का हाडून बांधतो. का ते माका गोष्टी सांगतात, मी त्यांका गोष्टी सांगते, समजला? तेच तर माका एक गोष्ट सांगायला लागले, म्हणाले मी तुका एक गोष्ट सांगते. उतला सांगा काय सांगतात? माका म्हणाले मी माझ्या आज्याची गजाल सांगते. म्हटलं तुमची तो उठायला काय काय तर बराच सांगतोय. माका म्हणाले मी माझ्या आज्याची गजाल सांगतोय. म्हटलं आजान तुमचा इतक्या केल्यान तरी काय? तर माका काय हुनाक लागले, माझ्या आजान म्हणाले त्या वक्तार मोठे पराक्रम केले. त्यांका वाटलं मी काहीतरी वाईट सांगते, काही एक वाईट सांगायचंही नाही. माझ्या आजान म्हणालो त्या वक्तार मोठे पराक्रम केले, ते म्हटलं काय केल्यान तरी काय तुमच्या आजान? माका म्हणाले माझ्या आजान वांग्याचा झाड लायले. वांग्याचा झाड लायल्यानंतर बरा होतलं, सगळीच लायतो. त्याच्या पुढे उन्हाळा आणखी पराक्रम केल्या, वांग्याचा झाड लायल्यानंतर डोंगरा येता. तुम्ही माका सांगा वांग्याचा झाड कधी डोंगरा येता जाता? तरी झाला तरी त्याची वांगी केदी येदी जाऊ होई. होय मा मी उतला का माका खुडो बनयत नाही उन्हाळा. माझ्या आजान असाच केला, तुझ्या आजान उतला तसा केला तर माझ्या आजान काय केला तर सांगतोय. तुझ्या आजान काय केला उन्हाळा लागलो. म्हटलं माझ्या आजान काय केले हा? म्हटलं मोठी कढई घेतली आणि कढई भजी आणि वडे सोडूची. त्याच्यात जर भजी आणि वडे सोडूचे झाले तर निशाण लावून सोडू वय होते. किती मोठी कढई घेतल्या. माका उन्हाळो का माका खुडो बनयत मेल्या तिया माका उतला काय सांगलं, तुझ्या आजान वांग्याचं झाड लायलं तर डोंगरा येता, तुझ्या आजाची वांगी येदी असतली, तुझ्या आजाची वांगी भाजा होई उन्हाळा उतला माझ्या आजान मोठी कढाई हाडली. ज्या समजला तो हसलो नाही तर कर्मान मेलो.
ना. मग माका बापू सुनाक लागलो होता ते लोकांचा काहीतरी ऐकन येते आणि घरात शिरा मारतोय. ती म्हणालो काय कर, लगीन केले का संसारात पडतले. माका सांगा पोरा काय रस्त्यावर पडली आहे. माका माझ्यावर विश्वास नाही, तो माका वाटा होता मी निर्वशी मरतलं. पण खोटा सांगलंय ना, ह्या काकीन मोठी कृपा केली. या काकीन पहिली स्वर्ग झाले, खोटा सांगणार नाही. पहिली होकाल हिने माका दाखव गेले. माझ्या बापाशी काही एक वाईट सांगायचं नाही, पुढचं ऐका नाही समजला. वकाल हाडले, बापाशी घेतले पाच पानं आवडातले माणूस गोळा केले आणि होकाल बहुत गेलो. मी या बापाची सांगले होतला, मी माझ्या जीवाक कंटाळलो आहे होतला. लगीन जरी नाही झाला तरी चालता होतला, पोराक बघून तरी समाधान मानतले. उंत उंत हळूहळू पोरग्या बाहेर इला. सगळ्यांची लग्न झाली होय समजला मा. हळूहळू पोरग्या बाहेर इला, ता माझ्यावर बघता मी त्याच्यावर बघते, खोटा सांगणार नाही. माझ्या पुढ्यात येऊन उभे राहुला, उभे राहुला तर राहुला. काय केलंय सांगा, मोठं पराक्रम केले, मोठी परात घेतली आणि त्याच्यात पानाचं इडू आणि निरंजन ठेवल्या. माझ्या पुढ्यात येऊन उभे राहुला आणि हुनाक लागला, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी, सोनियाच्या ताटी, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया, वेडा बहिणीची वेडी माया, ओ वेडा बहिणीची वेडी माया, ओ वेडा बहिणीची वेडी माया. पहिली कोणी स्वर्ग हाडले तिकाच धरली समजला. म्हणजे बाई काही हाडलंय ज्या माका पोर सांगता भावाचा नाता जोडता त्याच्यावर लगीन करून संसार करू. हा ता तसा सोडले आणि दुसऱ्या पानाक बाहेर सरले, यांच्यानी स्वर्ग धाडले. आता पाठी बघतात का म्हणजे अभिमान आता त्यांका. स्वर्ग धाडल्याने याला माझा लगीन झाला, लगीन झाला, पाच परतावून झाला, ध्याम्या झाला आणि माझ्या पहिल्या रात्रीची गजाल सांगतोय. काही एक असा नका ऐकान घ्या पहिला. हा पहिल्या रात्रीची गजाल सांगतोय, मी लईन ता लईन. एका काय सांगलं बाय उतला ती वरते गुटली कर बाकड्या, मी उतला खालते निघतोय. कितकी जरी ओलिली तरी उतला मिया कुडकुडान मरते, पण तुका दिवसही नाही उतला मला, ती वरते उतला नाही. तर माका काय उन्हाक लागला, ओ तुम्ही सुद्धा वरते या, आवशिक रे खाऊन उतला. तर बाहेर माणूस तयारीचा दिसता, मी उतला असं हलक्यात माका उन्हाला तुम्ही सुद्धा वरते या. उठले आणि मी जाऊन बाकड्यावर बसले तर माका काय उन्हाक लागला, ए पुढचा ऐकान घे, पुढचा महत्वाचा. माका काय उन्हाक लागला, ओ तुमची टकली माझ्या मांडयेर ठेया. त्याच्या मांडयेर टकली ठेवली आणि माझ्या केसात हात ठेवला आणि उन्हाक लागला, रडू नको रे राजकुमारा, रडू नको रे बाळा उगी उगी आई शांत झोपले जाते उगी जाई तुझी आई शांत झोपले जीवन पाखरा जाते उगी आई तुझी आई शांत झोपले जीवन पाखरा जाते उगी जाई. सकाळी उठले तो सासरवाडीत धाव घेतले. सासरे विचारले, बाबा ही परिस्थिती काय, तर माका काय उन्हाक लागलो बाबू, काय ऐकत तुका अजून खूप उशीर हा, सगळं आता ऐकलंय का कपाळा बसून जाताला, काही एक राग मनान घेऊ नको. सकाळी उठले तो सासरवाडीत धाव घेतले, बाबडा आजची गंमत केल्या, राग मना नको. सकाळी उठले तो सासरवाडीत धाव घेतले, सासऱ्या विचारले बाबा ही परिस्थिती काय, वहिनी काय असते माझा कर्म. सासऱ्या विचारलं ही बाबा परिस्थिती काय, तर माका काय उन्हाक लागलो. ज्या दिवसा अमावास्या असतली एक दिवस माझ्या चढवाक सांभाळून घे, त्या दिवशी त्याची वाज मेरवा चाळावतो मग हे तुझ्या बरोबर सुखाचा संसार करताना उठला बाबा चला. आमच्या संसाराक सुरुवात झाली, पदरात काय पोर पडाक नाही समजला. संसाराक सुरुवात झाली, आठ दहा वर्षा झाली आणि माझो बापूस माका सोडून गेलो समजला. बापूस माका सोडून गेलो, माका थेय्यान खालते आणि आपण गेलो वरती. अवाटातले सगळे जाणते म्हातारे इले आणि माका म्हणाले, सोन्या रे काही एक भिया नको, तुझो बापूस तुका सोडून गेलो, आम्ही तुका बापाईचो आधार दितो. वाईट जीवाक बरं दिसला समजला. तशी दहा एक वर्षा झाली आणि माझ्या आवशीन मान टाकला. देवाच्या तर खोटं सांगणे, बापाशी बरोबर आवस तुझ्या माझी माका सोडून गेली. तेव्हा तर आवाटकरांनी तसोच धीर दिल्यानी सगळी म्हातारी इली आणि माका म्हणाली, सोन्या रे काही एक भिया नको, तुझी आऊस तुका सोडून गेली, आम्ही हुणालो तुका आवशीचो आधार दितो. खोटा सांगणे, वाईट जीवाक बरा दिसला. तशीच आमचो संसार बरोबर चालू होतो आणि काय आमच्या रुटा नेला आणि माझ्या बायलेन मान टाकला, माका सोडून गेले. खोटा सांगणं ना, इतको रडलोय, लोकांनी बालडे भरून भरून घरान वचले. खोटा सांगणं ना, इतको रडलोय. बघा जेव्हा तर माझो बापूस गेलो, सगळ्यांनी सांगले मी तुझो बापूस जाते, बापा तो आधार देतो. जेव्हा तर माझी आऊस माका सोडून गेली, सगळ्यांनी सांगलेले मी तुझी आऊस जाते, आवशीचो आधार देतो. जेव्हा तर बायल माझी माका सोडून गेली, आवडातले एका सुद्धा माणसान सांग नाही मी तुझी बायल जाते आधार देतो. याचा मोठा दुःख झाला. तुझा लगीन झाला तर तुका पुढची कर्मा माहीत नाही, माझ्यासारखं असाच राव. हा असाच राव, तुझ्यावर तयारी करीत बुवा समजला. अशी माझी सगळी जीवनाची कथा असं मला सांगत रावलंय तर हडत राहतलं. आता काय करते, ढोरा सोडलोय, ही ढोरा पहिली हाडून बांधते आणि मग येते.